शहरात पिण्याच्या पाण्याचा अपव्यय अथवा नासाडी केल्यास संबंधित नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. मात्र दुसरीकडे खुद्द महापालिकेच्या पाण्याची टाकी भरून धो धो पाणी वाया जात आहे, याकडे मात्र महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. लोका सांगे ज्ञान आपण कोरडे पाषाण अशी गत जणू महापालिका प्रशासनाची झाली आहे. यामुळे सुजाण नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. उजनी धरणातील व हिप्परगा तलावातील पाणी पातळी घटत असल्याने उपाययोजना म्हणून सोलापूरकरांनी पाण्याची नासाडी केली तर कारवाई केली जाईल असे परिपत्रक महानगरपालिकेकडून काढण्यात आले आहे. शुक्रवारी सकाळच्या सुमारास शहर पोलीस आयुक्तालयासमोरील असलेल्या पाणी पुरवठा करणारी टाकी ती टाकी भरून हजारो लिटर पाणी वाया गेले. गेल्या काही दिवसांपासून ही टाकी भरल्यानंतर पाणी वाया जात असल्याचे दिसून येत आहे. अत्याधुनिक अशा स्काडा यंत्रणेच्या त्रुटीमुळे टाकी भरून वाहत असल्याचे सांगण्यात येते. मात्र संबंधित विभागाचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते.